ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी महापालिकेच्या बंद शाळेच्या इमारतीला आग, सामाजिक कार्यकर्त्यांची तत्परता, अग्निशमनला कळवून आग आणली आटोक्यात. इचलकरंजी येथील अशोकनगर लालनगर परिसरातील असणाऱ्या इचलकरंजी महानगरपालिकेच्या एकाच इमारतीत असलेल्या श्रीमती इंदिरा गांधी विद्यामंदिर क्रमांक सव्वीस आणि महात्मा फुले विद्यामंदिर शाळा क्रमांक बारा या ठिकाणी अचानक आग लागल्याने परिसरात खळबळ उडाली. ही बाब सामाजिक कार्यकर्त्यांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ अग्निशामक दलाला पाचारण करून आग नियंत्रणात आणली. त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या एकाच इमारतीत दोन शाळा भरत होत्या. सध्या या इमारतीची दुरावस्था झाली आहे. शाळा बंद असली तरी इमारत म्हणजे जुगार खेळणारे, गांजा चरस पिणारे व मद्यप्राशन करणाऱ्यांचा जणू अड्डाच बनली आहे. महापालिका प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. शुक्रवारी परिसरातील काही टवाळखोर मुलांनी शाळेतील लाकडी साहित्य गोळा करून वर्गामध्ये पेटवून दिलं. लाकडी साहित्य वाळलेलं होतं, त्यामुळे आगीचा मोठा भडका उडाला. पण आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी या घटनेकडे केवळ बघ्याची भूमिका घेतली. तर परिसरातून जात असलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या लक्षात हा प्रकार आल्यानंतर त्यांनी तात्काळ अग्निबंब बोलावले. त्याचबरोबर गावभाग पोलीस ठाणे येथे वर्दी दिली. एक वर्षापूर्वी या ठिकाणी तत्कालीन महापालिका आयुक्त सुधाकर देशमुख यांनी भेट देऊन शाळेची पाहणी केली होती. त्यावेळी त्यांनी या शाळेचे रुपडे पालटणार असं सांगितलं होतं. परंतु प्रशासनाने याची दखल न घेतल्याने त्यांनी दिलेले आश्वासन केवळ कागदावरच राहिले आहे. बंद असलेल्या महापालिकेच्या केवळ इमारती अवैध व्यावसायिकाचा अड्डा बनत चालल्या आहेत. महापालिका प्रशासनाने या बंद इमारतीचा चांगल्या कामासाठी अथवा उत्पन्न वाढीच्या दृष्टीने योग्य तो विचार करण्याची गरज आहे. पण उत्पन्न वाढीपेक्षा केवळ अर्थकारण शोधण्यातच धन्यता मानली जात असल्याची चर्चा होत आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, इचलकरंजी.